आवाज दो. इन्कलाब जिंदाबाद, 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 इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. पीडितांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. दलितांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. दलित दुकानदारांना पंचवीस पंचवीस लाख रुपये मिळालेच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. दलित दुकानदारांना पंचवीस पंचवीस लाख रुपये मिळालेच पाहिजे. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आम्हाला न्याय आम्हाला न्याय आम्हाला न्याय.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी.
आम्ही यासाठी या ठिकाणी बसलेलो आहोत की एकतीस डिसेंबरच्या मध्यरात्री घटना घडून सुद्धा आज नऊ जानेवारी आलेली आहे. त्या घटनेला आठ दिवस लोटले तरी ते झालेल्या एकवीस लोकांची, दुकानदारांची नुकसान भरपाई मिळत नाही. वास्तविक त्या दुकानदारांचा काही एक संबंध नाही. काही समाजकंटकांनी आपलं वैयक्तिक हेवे दावे विसरून त्यांनी एका अल्पसंख्याक समाजाला या ठिकाणी टार्गेट करून त्यांचा पाठीचा कणा तोडलेला आहे. त्या सर्व आरोपींना त्वरित अटक झाली पाहिजे. त्या आरोपींना ज्यांनी प्रोत्साहित केलं त्या राजकीय व्यक्तीला, त्या राजकीय व्यक्तीच्या कुटुंबियांना, त्या राजकीय व्यक्तीच्या कार्यकर्त्यांना, ज्यांना आम्ही मास्टर माइंड म्हणतो, त्यांनासुद्धा अटक व्हायला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे एकवीस दुकानदार आहेत, एक आमचे हिंदू बांधव आहे बावीसावे, त्या सर्वांना शासनाने नुकसान भरपाई देणे आवश्यक आहे. आजपर्यंत शासनाने या बावीस पीडितांकडे येऊन त्यांना सहानुभूती दर्शवलेली नाही, त्यांच्या पाठीवर आशीर्वादाचा हात दिलेला नाही, त्यांना आपल्या विश्वासात घेतलेले नाही. अशा प्रकारे शासन यांना दुर्लक्ष करीत आहेत. म्हणून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हे एक दिवसीय धरणे आंदोलन आम्ही या ठिकाणी आयोजित केलेले आहे. आणि आज आम्ही शासनाला, माननीय मुख्यमंत्र्यांना या माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत ही नोटीस देणार आहोत की जर येणाऱ्या सात दिवसात आपण या दुकानदारांना नुकसान भरपाई दिली नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने रस्त्यावर उतरू. वेळ प्रसंगी आम्ही रस्ता रोको आंदोलन करू, वेळ प्रसंगी आम्ही आमरण उपोषण करू, वेळ प्रसंगी आम्ही जेल भरो आंदोलन करू. परंतु जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही आम्ही रस्त्यावरच राहू आणि त्या त्या नुकसान भरपाई आणि मास्टर माइंडला अटक झालीच पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी शेवटपर्यंत राहणार.
आज हम जो है जलगांव कलेक्टर ऑफिस के सामने जलगांव जिला एकता संगठन संगठन की तरफ से ये मुतालबा लेकर, ये मांगनी लेकर आए हुए हैं कि पालधी के अंदर जो इकतीस बारह दो हज़ार चौबीस की रात में जो फसाद हुआ, जो ख़ास तौर पर मुसलमानों की दुकानों को जलाया गया और वहाँ उसमें हमारे एक हिंदू भाई की भी दुकान को जलाया गया, उनको नुकसान पहुँचाया गया। हमारी मांगनी, हमारा मुतालबा ये है कि उनके साथ इंसाफ किया जाए, उनका जो भी नुकसान हुआ उस नुकसान को पूरा पूरा उनको दिया जाए और इस तरीके से इस मुल्क के अंदर, महाराष्ट्र के अंदर ऐसा वाक़या ना हो, इसलिए कानून के साथ जिन लोगों ने इसको किया है, जिन लोगों ने जलाया है और इसी तरीके से जो इसका मास्टरमाइंड है वो तमाम गिरफ्तार किया जाए, ताकि लोग ऐसा करने से पहले दस मरतबा सोचना चाहिए। ये हमारी मांगनी है और हम चाहते हैं हुकूमत से कि इसकी तरफ तवज्जो दे। आज नौ दिन ज़्यादा हो गए, लेकिन अभी तक हुकूमत ने जो है इसकी तरफ कोई कान नहीं दिया। अगर ये हुकूमत आज के इस एक रोज़ा धरने से हमारी ये बात नहीं मानती है, हमारा मुतालबा नहीं मानती है, तो फिर हम कानून के दायरे में रहते हुए वो तमाम काम करेंगे जो इस मुल्क के कानून ने, संविधान ने हमें इख्तियार दिए है। हम जेल भरो आंदोलन भी करेंगे, रास्ता रोको आंदोलन भी करेंगे, आमरण उपोषण भी करेंगे और वो तमाम चीज़ें करेंगे। और हमारी मंजिल यही रहेगी कि किसी तरीके से इन पीड़ितों को, इन दुकानदारों को जिनका सामान माल जला हुआ है, उनको उसकी भरपाई की जाए। यही हमारी आज के इस आंदोलन से आ, मांगनी है।
आमची मागणी आहे अशी आहे की जे आरोपी अटक झालेले आहेत आणि त्याच्याहून चारपट आरोपी बाहेर फिरतायत, त्या चारपट आरोपींना त्वरित अटक करावी व आमचे जे नुकसान झालेले आहे ते नुकसान आम्हाला भरून मिळावे शासनाकडून आणि याच्या पुढे न असं काही होणार याची ग्वाही शासनाने आम्हाला द्यायला पाहिजे, हीच आमची मागणी आहे.
तुमचं साधारण किती नुकसान झालेलं आहे?
माझं कमीत कमी अठरा ते वीस लाखाचं माझं नुकसान झालेलं आहे. दुकान जळून खाक झालेले आहे, सर्व मातीमध्ये मिळून गेलं.
क- कसली दुकान होती तुमची?
माझ्या माझं स्पेअर पार्टचं दुकान आहे.
नाव काय आपलं?
Sheikh Hamid Sheikh Sharif Maniyar, Janata auto spare part, Paldhi.